नमस्कार, राम राम मंडळी. आम्ही आज आत्ताच्या घडीला चार वाजलेले आहे, निघालो कणबसवरून कुठं उंब्रज या गावाला. आणि मला Solapur यायला उशीर झाला, त्यामुळं आत्ता चार वाजले, निघालो. राहुल कार वगैरे स्वच्छ धुवून घेतला होता, तरी थोडं डाग पडले होते पाण्याचं, परत एकदा स्वच्छ पुसून घेतलो आणि कारमध्ये बसलो. बघा आता निघा निघणारच होतो, समोर आले दोन कार्टे, राहुलचे दोन मुलं सोनू आणि राघव हे दोन्ही. सोनू नाराज झाली कारण तिचा पप्पा सोडून चालले म्हणून, कारण ती पप्पाला सोडून राहत नाही. पप्पा राहुल तिला खुश करण्यासाठी वीस रुपये दिले, निघाली मुलगी तिकडं सोनू. आणि आम्ही निघालो उंब्रजला. आणि तुम्हाला सांगतो, आमच्या गावातील गंगाधर मंदिर दरवर्षी या ठिकाणी सप्ताह होत आहे. मी सप्ताह सेवा केलो. तुम्हाला मंदिर दाखवतो. हे आमच्या गावातले भला मोठं कट्टा आहे, वड्याचा कट्टा. आणि हे बघा उजव्या साईडला मंदिर दिसतंय बघा, मंदिर खूपच छान बांधलेले आहेत आणि मूर्ती तर एवढं छान आहेत ना गंगाधर महाराजांचं, लय छान. आणि तसंच निघालो पुढं. आणि तुम्हाला सांगतो मी प्राथमिक शाळा कुठं शिकलो, तर तुम्हाला डावा साईडला दिसतंय ना, हे प्राथमिक शाळा आहे. या ठिकाणी मी पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शाळा शिकलेला आहे. आज इथं क्रीडा स्पर्धा चालू होतं. क्रीडा स्पर्धा खेळत खेळावंसं लय आवडतं मला, त्यावेळेला खेळलो पण मी थोडंफार. आणि निघालो तसंच पुढं बंकलगी फाटा. बंकलगी फाटापाशी आम्ही भजी वडापाव खाल्लो आणि आलो इथं सिंदखेड. सिंदखेडपाशी आलो तर पुढं बापरे ट्रॅक्टर कसं उडा लागले बघा, पुढचं दोन्ही चाक. आणि आलो इकडं उंब्रज आणि भंडरकोटा या दोन्हीच्या मध्ये बाउंड्री म्हणते त्याला, महाराष्ट्र आणि कर्नाटक बाउंड्री. या ठिकाणी दोन्ही साईडला सेफ्टी काहीच नाही. नवीन ड्रायव्हर असेल तर त्याला हमखास भीती वाटते या ठिकाणी. आम्ही एकदा रात्री येत असताना इथं टू व्हीलरवरती येत असताना लय घाबरलो होतो, कारण दोन्ही साईड पाणी पाणी होते, ह्याच्यापेक्षा जास्त होतं पाणी तेव्हा. आता कमी झाले आणि यावर्षी तर शेतकरी लोकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे या भागातील.
आणि आलो बघा, हे बघा बंडर उम उंब्रजचा रस्ता, दुन्याचा कच्चा रस्ता आहे. आणि आलो बोराळला, उंब्रजला जाऊन बोराळला आलो. ओमकारचं दुकान आहे, सोनार, सोनारचं काम करते ओमकार. मी बोराळला आलो आणि उंब्रजला जाऊन इकडे बोराळला आलो. जर कोणी माझं फॉलोअर्स सबस्क्रायबर उंब्रज आणि बोराळचे कोण असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा. आणि बोराळला येऊन ओमकारचे कपडे आणि आम्हाला झोपायला अंथरूण वगैरे सतरंज वगैरे घेतलो आणि निघालो. आता पुढं एका ठिकाणी जाऊन जेवण करायचं आम्हाला. जर कुठं जेवण चांगलं मिळतं ते बघायला लागलो. हे बघा दोन्ही पैलवान, मी मी पण आहे थोडं स्लिम आहे थोडं, दोन्ही माझ्या बाजूला बसले तर भले मोठे आहे ते, डबल एक्सेलवाले, आम्ही सिंगल एक्सेल. आणि आलो बघा सांगोलामध्ये, जेवण केलो हॉटेलमध्ये. जेवण अन्नाला अन्नाला नाव ठेवू नये खरं तर, तो माणूस मालक आहे ना, चांगलं सर्व्हिस दिलेलं नाही आम्हाला. त्या हॉटेलचं नाव सांगत नाही, कारण दुसऱ्यांचं नुकसान करून आम्हाला काय फायदा होत नाही. आणि पुढं आलो, इथं चहा वगैरे पिलो. ओमकारकडं हा डॉगेश बघत होता, त्यांनी काय बिस्किट दिलं नाही, मीच त्याला बिस्किट दिलो. आणि आलो बघा कुठं, Yedur, यडूरचं कमानी एंट्री केलो. तुम्हाला दाखवतो पुढं जे मंदिर स रात्री आहे ना, त्यामुळं तेवढं काय दिसेना असा. आणि आलो बघा यडूरमध्ये Veerbhadreswar मंदिरमध्ये एंट्री केलो. हे बघा सगळं वातावरण. आणि पुढच्या पार्टमध्ये पुढच्या पार्टमध्ये मंदिर वगैरे तुम्हाला दाखवतो दिवसा. आता रात्री बारा वाजले, बारा वाजले. हे बघा मंदिर. ह्या आता तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये ते व्यवस्थित दिसतंय व्हिडिओ, ते पण पूर्ण बघा. आणि आलो रात्री बारा वाजले, रूम मिळते का नाही त्या टेन्शनमध्ये होतो आम्ही. आणि रूम हुडकायचा प्रयत्न चालू आहे आणि रूम तर नाही म्हणून स्पष्ट बोलला तो ऑफिसचा इन्चार्ज, कारण चारलाच सगळं बुक झालं म्हणून सांगितलं. एवढं मोठं आहे बघा हे सगळं रूम आहे त्या ठिकाणी आणि सगळं पॅक, आणि लोक बाहेर येऊन पण झोपलेले होते. आणि तो इन्चार्ज म्हणला कार्यालयात ठिकाणी जाऊन झोपा म्हणून. तिथं जातो तर तिथं पण भजनी चालू होतं, तिथं पण लोक. आणि आता हुडका लागलो कुठं पटांगणमध्ये झोपायला मिळते का म्हणून. पटांगणामध्ये एक ठिकाणी जागा मिळाला. कारमधून आलो, कार बाजूला थांबवलो. आम्ही ज्या ठिकाणी झोपतो त्या ठिकाणी बाजूला ठेवलो आणि येऊन या ठिकाणी झोपायचा तयार केलो. आणि तुम्ही या व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि तुमच्यामुळं आम्ही शंभर टक्के पुढे जायचा प्रयत्न करू. धन्यवाद.